आल्या दिवशी कोणत्या ना कोणत्या गुंडागिरीच्या, मारामारीच्या, गोळीबाराच्या, लाठीचार्जच्या घटना समोर येताना दिसतात. अशामध्ये गृह मंत्रालय, राज्य शासन म्हणजेच एकंदरीत शिंदे, फडणवीस, पवार यांच्या सरकारवर एक प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. वाघाची शिकार करणाऱ्या महिलेची जमीन हिसकावणाऱ्या युवकाला मारहाण करणाऱ्या लोकप्रतिनिधींना आमदार म्हणावं की गुंड म्हणावं, हा आजचा सगळ्यात मोठा प्रश्न जनतेच्या मनात निर्माण झाला आहे. विशेष बाब म्हणजे यावर अनेक दिवस होऊनही कोणतीही सकारात्मक निर्णय घेण्यात का येत नाही, याबद्दलही सर्वसामान्य जनतेच्या मनात प्रश्न निर्माण झालाय. संजय गायकवाड यांचे वादग्रस्त वक्तव्य, त्यांची उद्धट भाषा आणि भर चौकातील दादागिरी कधीपर्यंत खपवून घेतली जाणार, यावर शासन काही निर्णय घेणार की नाही, एक नागरिक म्हणून आपण याच्याकडे कसे पाहतो, या सगळ्यांविषयी चर्चा करूया. नमस्कार, मी मीनाक्षी सदाशिव, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. shivsena Shinde गटाचे आमदार संजय गायकवाड नेहमी वादग्रस्त वक्तव्यांमुळे चर्चेत असतात. नुकताच त्यांनी शिवजयंतीच्या दिवशी दिलेली मुलाखत त्यांच्यासाठी अडचणीची ठरली. त्या मुलाखतीत त्यांनी 1987 मध्ये आपण वाघाची शिकार केली असल्याचा दावा केला. पुढे जाऊन ते म्हणाले, त्या वाघाचा दात गळ्यात बांधला आहे. त्यांची ही मुलाखत व्हायरल होताच वनविभाग सक्रिय झाले. वनविभागाने वाघाचा दात जप्त करत प्रयोगशाळेत तपासणीला पाठवला आणि संजय गायकवाड यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. त्यातच त्यांचा पुन्हा एक वादग्रस्त व्हिडिओ व्हायरल झाला आहे. त्यात त्यांनी मिरवणुकीत युवकांना काठीने मारहाण केली आहे. आमदार संजय गायकवाड यांचा पुन्हा धक्कादायक व्हिडिओ व्हायरल झाला आहे. हा व्हिडिओ शिवजयंती मिरवणुकी दरम्यानचा आहे. या मिरवणुकीत आमदार संजय गायकवाड युवकांना पोलीस काठीने मारहाण करताना दिसत आहेत. त्यांच्या बॉडीगार्डची काठी घेऊन युवकांना सपासप मारहाण ते करत आहेत. त्यामुळे शिवजयंती मिरवणुकीत गोंधळ उडाल्याचे दिसत आहे. आमदार संजय गायकवाड काठीने युवकांना मारहाण करत असताना पोलीस कर्मचारी उपस्थितीत असल्याचे व्हिडिओमध्ये दिसत आहे. आमदार गायकवाड मारहाण करत असल्याचा हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला आहे. बुलढाणा शहरातील धक्कादायक घटनेवर पोलिसांकडून काहीच पावले उचलली गेली नाही. आमदार संजय गायकवाड आणि त्यांचे चिरंजीव मृत्युंजय गायकवाड अडचणीत आले आहेत अशा बातम्या येत असल्या तरी वास्तव्यात त्यांना नेमकं काय फरक पडतोय हा प्रश्न अनेक ठिकाणी उपस्थित केला जातोय. तसंच शेतजमीन बळकावल्याच्या प्रकरणात त्यांच्यासह काही जणांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी न्यायालयाने 17 फेब्रुवारी रोजी आदेश दिले आहे. अखेर 28 फेब्रुवारी रोजी गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी नागपूर येथील रीटा यमुना प्रसाद उपाध्याय न्यायालयात गेल्या होत्या. त्यांनी 12 ऑगस्ट 2021 रोजी पोलीस ठाण्यात तक्रार केली होती, परंतु पोलिसांनी काहीच कारवाई केली नाही असे त्यांनी न्यायालयात म्हटले. संजय गायकवाड नेहमी वादग्रस्त वक्तव्यांमुळे चर्चेत असतात, परंतु आता मोठ्या कौतुकाने केलेल्या वक्तव्यानंतर संजय गायकवाड अडचणीत आले आहेत. शिवजयंतीच्या दिवशी संजय गायकवाड यांनी स्थानिक वृत्तवाहिनीला मुलाखत दिली. त्या मुलाखतीत आपण 1987 मध्ये वाघाची शिकार केली होती, त्याचा दात गळ्यात बांधला आहे, बिबट्या वगैरे तर आपण असेच पळवतो, असे आमदार संजय गायकवाड यांनी म्हटले आहे. संजय गायकवाड यांची ही मुलाखत व्हायरल झाली. मग वन विभागाला जाग आली. त्यांनी संजय गायकवाड यांच्यावर गुन्हा दाखल केला. या प्रकरणी वन्यजीव संरक्षण अधिनियम 1972 कायद्यानुसार आमदार संजय गायकवाड यांच्यावर गुन्हा दाखल केला. तसेच गळ्यातील तो दात जप्त करून तपासणीसाठी प्रयोगशाळेत पाठवला. प्रयोगशाळेचा अहवाल आल्यानंतर आमदार गायकवाड यांच्यावर कायदेशीर कारवाई होण्याची शक्यता असल्याची चर्चा आहे. वाघ हा प्राणी संरक्षित अधिसूची 1 मध्ये आहे. त्यामुळे वाघाची शिकार करणे किंवा त्याचे अवयव अंगावर बाळगणे हे दखलपात्र गंभीर गुन्हा आहे. हा गुन्हा सिद्ध झाल्यानंतर 3 वर्षांच्या सश्रम कारावास होऊ शकतो. पण त्यानंतरही असंख्य प्रश्न निर्माण होतात की ज्या जनतेच्या सेवेसाठी आपण विधिमंडळात जातो त्याच जनतेला मारताना काहीच भीती का नसेल वाटत? पोलिसाचा कायद्याचा धाक फक्त सामान्य माणसालाच आहे का, अशी शंका देखील अनेकांच्या मनात निर्माण होते. आपल्याला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा.